बारावी करून नीट देऊन डॉक्टर बनायचं आहे व लोकांची सेवा पण करायची. गरीब लोकांना आपली जशी परिस्थिती झाली आहे तशी परिस्थिती नाही हो नाही होऊ द्यायची. हे स्वप्न माझं अगोदरपासूनच आहे. घरचे माझे कधीच ला काही म लादत नाही. मन लावून अभ्यास करा, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. जास्त टेन्शनने सगळं विसरून जातो, म्हणून न टेन्शन घेता मन लावून पूर्ण अभ्यास केला तर बरोबर आपल्याला यश मिळतं.
पोटाची खळगी भरण्यासाठी भर उन्हात भाजीपाला विक्री करून काबाड कष्ट करणाऱ्याच्या मुलाने नेत्रदीपक अशी कामगिरी केलेली आहे. नुकतीच दहावीचा निकाल जाहीर झाला आणि यामध्ये त्यांनी अठ्ठ्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळून घवघवीत यश संपादन केलेले आहे. वैभव भोई अशी या अ, मुलाचे नाव असून आज आपण अ, त्यांच्या घरी आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता की हे दहा बायची दहा रूम आहे. यामध्ये त्याने रात्रंदिवस एक करत हे यश अ, संपादन केलेले आहे. तर the news किडा आज त्यांच्या घरी आलेला आहे. त्यांच्या प्रतिक्रिया अ, त्यांचा खरं तर आनंद गगनात मावणे मावेनासा झालेला आहे आणि अशा वेळेस आपण त्यांची यशोगाथा the news किडाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत वैभव देखील आहेत. अ, वैभव, अ, तुझं सुरुवातीला अभिनंदन. अ, तुझं सुरुवातीला नाव आणि शाळेचं नाव सांग.
माझं नाव वैभव मन्साराम भोई आहे. मी ए बी बॉयज हायस्कूल या शाळेचा विद्यार्थी आहे.
ओके. खरं तर कालच्या दिवशी अ, निकाल जाहीर झाला, यामध्ये तुला अठ्ठ्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळालेले आहेत. तर अ, अपेक्षा होती का, अपेक्षित होतं का एवढं गुण मिळतील म्हणून?
हो, एवढं अपेक्षित होतंच आम्हाला, कारण मी मेहनत पण तेवढी केली होती आणि आई व आई व मम्मीचा मम्मी पप्पांचा आशीर्वाद पण तेवढा होता.
ओके. अ, जेव्हा निकाल जाहीर झाला तेव्हा तुझा अ, आनंद किंवा तुझा अ, काय प्रतिक्रिया होती?
माझी एकच एकच मनात आलं की माझ्या आई मम्मी पप्पांची मान मी वर समाजात वरती उठवली व त्यांना थोडाफार मान मिळाला, त्याच्यामुळे मला आनंद झाला.
ओके. खरं तर अ, कुटुंबाची उपजीविका भागवत असताना ते आई वडील भाजीपाला अ, विक्रेते आहेत. तर अशा वेळेस तू देखील त्यांना हातभार लावत होता, अशा प्रकारची समाज माध्यमात चर्चा आहे, खरं आहे का?
हो, जेव्हा त्यांना गरज पडायची तेव्हा तेव्हा मी एखाद्या वेळेस माझ्या मनाने त्यांची मदत करायचो, पण शक्यतोवर ते म्हणायचे तू अभ्यास कर, आम्ही आम्ही बघून घेऊ असं.
ओके. आज तू नेत्रदीपक अशी मोठी, खूप मोठी काम केलेली आहे चाळीसगाव तालुक्यात. खरं तर एक मोठं नाव तुझं आज अ, समाज माध्यमाच्या माध्यमातून होत आहे. तर एकंदरीत तुझं अ, उराशी काय स्वप्न आहे, तुला काय व्हायचं आहे आज, अ, तुझं काही इच्छा वगैरे असं?
मला आता अकरावी बारावी करून नीट देऊन डॉक्टर बनायचं आहे व लोकांची सेवा पण करायची. गरीब लोकांना आपली जशी परिस्थिती झाली आहे तशी परिस्थिती नाही हो नाही होऊ द्यायची.
ओके. अ, घरच्यांनी कोणीतरी किंवा घरच्यांनी असं लादलं म्हणून डॉक्टर व्हायचं आहे की तुझं अ, हे स्वप्न अगोदरपासून आहे?
हे स्वप्न माझं अगोदरपासूनच आहे. घरचे माझे कधीच ला काही लादत नाही.
ओके. तर अ, खरं तर आज त्यांनी अ, खूप मोठी अ, चमकदार अशी कामगिरी केलेली आहे आणि त्याला अ, वैद्यकीय क्षेत्रामध्ये डॉक्टर म्हणून गोरगरीब अ, रुग्णांना त्यांना सेवा द्यायची अशा प्रकारचं मनोगत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. तर त्यांचे आईवडील देखील आपल्यासोबत आहेत. त्यांच्या नेमकं काय भावना आहेत तर आपण ते जाणून घेणार आहोत. अ, तर खरं तर अ, मुलाने मोठी कामगिरी केलेली आहे. एक वडील म्हणून तुमची प्रतिक्रिया काय?
एकदम आनंद झाला.
त्याची जी इच्छा आहे ते आम्हाला करू द्यायची.
हां. तो डॉक्टर बनायचं स्वप्न आहे ते ते पूर्ण करायचं आहे. डॉक्टर झाल्यानंतर पुन्हा तो म्हणतो नेट सेट आपला काय ते एम पी सी पी दिवसा मोठा मोठ्या मोठा अधिकारी बनून लाल दिव्याच्या गाडीत तुम्हाला सुद्धा बसवू शकतो असं म्हणलं आहे, म्हणणं आहे.
ओके. खरं तर अ, म्हणायला गेलं तर एक म्हण आहे की दहावीची परीक्षा ही विद्यार्थ्यांसाठी नव्हे तर पालकांसाठी पण असते. तो उत्तीर्ण झालाय, अ, पण तुमची परीक्षा कशी राहिली वर्षभर?
वर्षभर अं, एकदम मन लावून अभ्यास करायचा, त्याच्याकडे लक्ष आमचं केंद्रित राहायचं. तो भाजीपाला दुकानात यायचा, तो मदत करायचा दुकानावर सुद्धा, पण आम्ही शक्यतो त्याला नाही सांगायचो तरी तो बळजबरी यायचा.
अ, तर या ठिकाणी त्यांची आई पण आहेत. अ, एक आई म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सर, आमची अशी प्रतिक्रिया आहे का त्याच्या मनानं मनाला जे वाटतं तेच त्यांनी व्हावं, बाकी दुसरं आम्ही काही त्याला बळजबरीने लादणार नाही, हीच आमचा विचार आहे बस.
ओके. त्यांची त्यांनी तर अ, खरं तर डॉक्टर होण्याचं स्वप्न उराशी बाळगलं आहे.
हो, ते त्याचं स्वप्न पूर्ण व्हावं बस, आमची हीच इच्छा आहे, बाकी काही नाही.
तर अ, खरं तर वर्षभर अ, तुम्ही अ, म्हणजे दैनंदिन तुम्ही भाजीपाला विक्री करून घर घर म्हणजे कुटुंबाची उपजीविका भागवत असतात. अशा वेळेस अ, अनेक अडचणी श त्याच्या शिक्षणासाठी आल्या असतील, त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने सामोरे गेला?
आम्ही अनेक अडचणींना तोंड देऊन सनी त्याच्या अडचणी सोडवत गेलो. आम्ही त्याला सांगितलं पैशांची काळजी करू नको, आम्ही कुठूनही करून तुझं शिक्षण पूर्ण करू, तू काळजी घेऊ नको, आम्ही बरोबर करू सर्व.
तर अ, खरं तर एक अ, आईने त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. आम्ही काबाड कष्ट करू पण तू तुझ्या शिक्षणाला कमी पडू देणार नाही, तू शिकत राहा, अशा प्रकारचं त्यांनी या ठिकाणी पाठिंबा जो आहे तो आईवडिलांचा त्या ठिकाणी अ, दिल्याचा दिसून येत आहे. तर वैभव माझ्यासोबत आहे. वैभव, खरं तर अ, दहावी म्हटलं की अ, यशाची पहिली पायरी आहे आणि तू यशाची पहिली पायरी चढलेली आहे. तर अनेक जण आता पुढच्या वर्षी या वर्षी म्हणजे यशाची पायरी चढणार आहेत किंवा दहावीमध्ये अ, प्रवेश अ, घेतील ते, तर अशा विद्यार्थ्यांना तू काय संदेश देशील?
त्यांच्यासाठी एकच संदेश म्हणजे मन लावून अभ्यास करा, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. जास्त टेन्शनने सगळं विसरून जातो, म्हणून न टेन्शन घेता मन लावून पूर्ण अभ्यास केला तर बरोबर आपल्याला यश मिळतं.
नेमकं तुझ्या अभ्यास करण्याची पद्धत काय होती, त्यांना काय सांगशील?
मी टॉपिक वाईज टॉपिक वाईज ते अभ्यास करायचो. जसं एक टॉपिक राहिला ते पूर्ण समजून घ्यायचो, मग त्याच्यावर प्रॅक्टिस करायचो.
ओके. तर अ, अभ्यास अ, विच अभ्यास केल्यानंतर त्यावरती विचार मंथन करूनच मी अ, म्हणजे हे यश गाठलेलं आहे, अशा प्रकारचा या ठिकाणी अ, वैभवने the news किडाशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.